केवळ शरीराचाच व्यायाम होतो असं नाही, तर मनाचा, बुद्धीचाही व्यायाम होत असतो. ओम संगच्छध्वं संवदध्वं मनांसि जानतां देवा भागं यथा पूर्वे संजानाना उपासते. दोन्ही हातांची बोटे एकमेकांमध्ये गुंफा. हात बाहेरच्या बाजूला वरच्या दिशेला वळवा. श्वास घेत दोन्ही हात समोरच्या दिशेने सावकाश वरच्या दिशेला ताणावा. पायांच्या चवड्यांवर येऊन शरीराचा तोल सांभाळा. चवड्यांवर उभं राहायचं. दहा ते पंधरा सेकंद ह्या स्थितीत थांबण्याचा प्रयत्न करा. या आसनाचा लाभ आहे, तुमच्या शरीराची उंची आणि वाढते, एकाग्रता वाढते, शारीरिक आणि मानसिक तोल सांभाळण्याची सवय लागते, पायाची, हाताचे, पाठीचे स्नायू आणि सांधे मजबूत होतात. पण मात्र सांधे दुखत असतील तर काळजीपूर्वक हे आसन करायचं आहे. पादहस्तासन. समस्थितीत उभे राहा, सावकाश श्वास घ्या, कमरेतून खाली वाका, श्वास सोडा. दोन्ही हात सावकाश जमिनीला टेकवण्याचा प्रयत्न करा, तळवे जमिनीला टेकवा. श्वसन संथ, गुडघे ताठ ठेवा. दहा ते पंधरा मिनिट या स्थितीमध्ये राहण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर सावकाश श्वास घेत वर या आणि आसन स्थिती सोडा. याचा फायदा असा आहे की पायाची आणि पाठीच्या मणक्याची लवचिकता वाढते, पोटावर योग्य असा दाब येतो आणि पचन क्रिया सुद्धा सुधारते, पोटाचे विकार दूर होतात. जर हा या आसनामध्ये काळजी घ्यायची, जर जास्तच कंबर दुखत असेल एखाद्याचं तर जास्त पुढे वाकू नका. यानंतरचं आपण एक आसन करणार आहोत, ते आहे अर्धचक्रासन. दोन्ही हात कमरेवर ठेवा, श्वास हळूहळू घेत मागे जा. दहा ते वीस सेकंद या अवस्थेत थांबण्याचा प्रयत्न करा. श्वास हळूहळू चालू ठेवा. श्वास घेत घेत सावकाश पूर्वस्थितीत या. कमरेची आणि मणक्याची बळकटी वाढते, मानेचे, छातीचे, पोटाचे, पायाचे स्नायू मजबूत होतात, श्वसन क्षमता वाढायला मदत होते.
हा, उच्च रक्तदाब असेल किंवा चक्कर येत असतील तर हे आसन सावकाश करा किंवा याचा सराव टाळा. उजवा पाय गुडघ्यात वाकून उजव्या पायाचा तळवा डाव्या पायाच्या मांडीला आतील बाजू जास्तीत जास्त वरच्या दिशेला लावा. जितका वर जाईल तितका वर लावा. श्वास घेत दोन्ही हात बाजूने सरळ डोक्यावरती घेत त्याची नमस्कार स्थिती करा. हात जोडा, नजर स्थिर, श्वास संथ. दहा ते पंधरा सेकंद हे आसन टिकवायचं आहे. हळूहळू श्वास सोडत आसन सोडायचं. हीच कृती आपण डाव्या पायावर पण करणार आहोत. डावा हात आकाशाच्या दिशेने ताणा. सावकाश श्वास घेत वरती येऊन तीच कृती दुसऱ्या बाजूने सोडा. कवड्यावर बसायचंय, दोन्ही हात गुडघ्यावर ठेवायचे आहे. दीर्घ श्वास घ्यायचा. होतात गुडघे आणि नितंबाचे स्नायू बळकट होतात, गुडघ्यांचे दुखणे कमी होते. महिलांना मासिक धर्मामुळे ज्या पोटाच्या तक्रारी असतात त्या कमी होतात. मांडीच्या स्नायूंची बळकटी आणि लवचिकता वाढते, पचन क्रिया सुधारते. विशेष म्हणजे हे आसन जेवल्यावर सुद्धा करता येते. करण्याचा प्रयत्न करा. कोपरे खांद्याच्या सरळ रेषेत असावेत. पोट पुढे ढकलण्याचा प्रयत्न करा. श्वास संथ गतीने चालू ठेवा. दहा ते वीस सेकंद हे आसन टिकून ठेवा. पुन्हा श्वास सोडत सोडत वज्रासनामध्ये या. पाठदुखीपासून मुक्ती मिळते. डोके आणि हृदय यातील रक्ताभिसरण सुधारते. पूर्ण उष्ट्रासन आहे. तेच आसन आहे, फक्त आपण पाठीला कमरेला जे हात लावले होते त्याच्याऐवजी आपण पायाच्या तळव्यांना हात लावणार आहोत पाठीमागे. सोपं आहे. वज्रासनात बसा, पायात खांदे एवढे अंतर घेऊन गुडघ्यावर उभे राहा. या मुली करतायत बघा पुढे. हात पाठीवर कमरेवर ठेवून सावकाश श्वास घेत मागे वाकण्याचा प्रयत्न करा. कोपरे खांद्याच्या सरळ रेषेत आणा. पोट पुढे ढकलण्याचा प्रयत्न करा. संत श्वास चालू ठेवा. दोन्ही हात हळूहळू टाचेकडे जाऊ द्या. पायाच्या टाचांवर हात ठेवा आणि दहा ते वीस सेकंद ही स्थिती टिकून ठेवण्याचा प्रयत्न करा. याचे फायदे आहेत. हळूहळू करा, व्यवस्थित करा. पाठदुखीपासून मुक्ती मिळेल. गुडघ्याची सर्जरी झालेली असेल किंवा हर्निया किंवा पोटाचे काही विकार वगैरे असतील, चक्कर येत असतील, अर्थसायटिस असेल तर त्यांना त्यांनी हे आसन टाळायचं आहे. शशांकासन हे वज्रासनामध्ये बसायचं आहे. वज्रासनात बसा, दोन्ही गुडघ्यांमध्ये अंतर घ्या. असे बसा की पायाचे अंगठे एकमेकांना चिकटतील. पाठीमागच्या बाजूला पायाचे अंगठे एकमेकांना चिटकले का? हा. जास्त ताणवा. दोन्ही हात जमिनीवर समांतर ठेवा. समोर बघा, स्थिती ठीर स्थिर ठेवा. संत गतीने श्वास चालू ठेवा. वीस ते पंचवीस सेकंद थांबायचं या स्थितीमध्ये. आपले फायदे असे आहेत, ताण, क्रोध कमी होतो. त्या गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं असतं, सर्जरी झालेली असते, त्यांनी हे आसन टाळायचं असतं. ठीक आहे, हळूहळू पूर्वस्थितीत या. वक्रासन. उजवा पाय गुडघ्यातून वाकून डाव्या पायाच्या गुडघ्याजवळ पलीकडे ठेवायचं. कमरेतून उजव्या बाजूला वळायचं. उजवाच पाय वाकवला तर उजव्याच बाजूला वळायचं. डावा हात उजव्या पायाच्या गुडघ्यावरून उजव्या पायाच्या घोट्याजवळ पकडायचा. पोटावरची आसने आहे. आता त्यासाठी पोटावर झोपायचं आहे. आता या बघा मुली करतायत कृती, त्याप्रमाणे करा. पायामध्ये खांद्या एवढं अंतर ठेवून पायाचे स्नायू, पायाचे पंजे बाहेरच्या दिशेला, टाचा आतल्या दिशेला. श्वास संत गतीने चालू ठेवा. ठीक आहे, हळूहळू. यानंतर आपल्या परिचयाचं सर्वांना माहिती असलेलं, आपण नेहमी करत असलेलं आसन आहे भुजंगासन. भुजंग म्हणजे साप. साप कसा फणा काढतो? उचलायचं. आपली बेंबी असते ना, तिथपर्यंत शरीरावर उचलायचं. हात कोपऱ्यातून वाकून जमिनीवर ठेवा. तसेच श्वास संत चालू ठेवा. श्वास सोडत सोडत पुन्हा कपाळ आणि शरीर जमिनीवर टेकवा. हळूहळू. सेतू म्हणजे पूल. जसा पूल असतो की नाही नदीवर, तसं पुलासारखी आपल्याला अवस्था करायची आहे. त्याच्यात दोन प्रकार असतात. अं, पाठीवर सरळ झोपा, झोपा तुम्ही. दोन्ही पायात खांदे एवढं अंतर घेऊन पाय गुडघ्यात वाकून काटकोन वाक काटकोनात वाकवा. त्यानंतर पाय हाताने पायाचे गोटे पकडा. श्वास घेत पोटाचा भाग वरच्या दिशेला उचलण्याचा प्रयत्न करा. मा डोके, मान, खांदे, दोन्ही हात आणि पायाचे तळवे व्यवस्थित जमिनीवर टेकवा. फक्त पोट उचलायचंय. दीर्घ श्वास चालू ठेवा. पंधरा ते वीस सेकंद हे आसन ठेवायचं. श्वास सोडत सावकाश पाठ जमिनीवर टेकून शिथिल करायचं.
पंधरा ते वीस सेकंद राहायचंय त्या स्थितीमध्ये. खांदे मजबूत होतील, श्वसनक्रिया सुधारेल, रक्तप्रवाह योग्य होण्यास मदत होईल, फुफ्फुस आणि हृदय यांची क्षमता सुद्धा वाढेल. सावकाश पोटाची आणि पाठीची ताकद लावत पाय पंचेचाळीस अंश स्थिर करायचे. श्वास संथ चालू ठेवायचा, मान आणि खांदे शिथिल ठेवायचे आहेत. बस एवढंच आहे. पायांना खालून हाताचा टेकू लावायचा नाही. पाय हात जमिनीवर, तळवे जमिनीवर टेकवा आणि फक्त पंचेचाळीस अंशात वर करायचे नाही. पाय जास्त वर नाही, एकच फूट उचला जमिनीपासून, फक्त फूटभर उचला आणि तसेच ठेवा. हे अर्ध हलासन आहे. फक्त नव्वद अंशातच पाठ टेक टेकलेले राहू द्या, कंबर टेकलेलं राहू द्या, कंबर वर उचलू नका, फक्त पायाच वर उचलायचे आहे. याला अर्ध हलासन म्हणतात. अर्ध हलासन. हल म्हणजे नांगर, नांगरासारखं आसन आहे. जे नव्वद अंशामध्ये पाय उचललेले होते ते पूर्ण जमिनीवर टेकून द्यायचे पाठीमागे. हा, करा सुरू. पाठीवर झोपा, हाताचे तळवे जमिनीकडे, दाढी गुडघ्याला टेकवा. पचन शक्ती वाढेल, यामुळे शरीराचा ताण कमी होईल, मन शांत होईल, सगळं शरीर सक्षम होईल. मला शरीर आणि मनावरचा ताण कमी होतो. कमी खूप कमी वेळात शरीरातील प्रत्येक स्नायू तणाव विरहित होतात, प्रत्येक अवयवाची कार्यक्षमता वाढते. तेच आहे. डोळे बंद करून पूर्ण शरीर शिथिल करायचं आहे. दोन्ही नाकपुड्यांनी श्वास आत घेऊन श्वास जोरात सोडायचा आहे. सक्रियपूर्वक श्वास बाहेर सोडणे आणि निष्क्रियतापूर्वक श्वास घेणे. कमीत कमी दहा ते वीस वेळा श्वास सोडण्याची क्रिया करायची आहे. त्यानंतर दीर्घ श्वसन करून श्वास हळूहळू बाहेर सोडावा. अनुलोम विलोम. ध्यानाच्या स्थितीत बसा. हाताची प्रणव मुद्रा करून उजवी नाकपुडी अंगठ्याने बंद करून डाव्या पुडीतून श्वास संथ व दीर्घ घ्या. डावी नाकपुडी बंद करून उजव्या नाकपुडीने श्वास सोडा. पुन्हा भ्रम भ्रमरासारखा आवाज का ना, भुंग्यासारखा. अजून तुमचा आवाज येत नाही. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया.